झाडाव
बार काय जे बळ्या हे करत नाही. कसली जात नाही.
सापच लक्ष देणं झालाय मला. साप कुठं आहे?
दिसला. हे थांब.
हम्म हम्म.
काय आहे?
हा नानेटी नानेटी
आपले एकदम इशारे असते का?
बिनविषारी.
बिन विषारी आहे. आपलं इथं
ह्या दिवसात निघते जास्त.
आईच्या का इझीमध्ये धरलं का ना.
हो नानेटे बिनविषारी असते. त्याच्यावर पट्टा येते म्हणून विषारी साप आहे असं समजायचं नाही. हे या दिवसात जास्त निघते, पावसाळ्या दिवसात हे निघते. जरासा तपकिरी कलर मध्ये आहे काय काय वेळ असं. मित्रांनो, आता आपण चिंचणी हनुमाननगर येथे आहोत. इथं विनीत प्ले ग्रुप आहे, यांच्या इथं घरापुढे छोटंसं गार्डन आहे. या गार्डनमध्ये इथं आळूची झाडं, फुलाची झाड आहेत. ह्याच्यामध्ये हा नानेटी जातीचा सर्प येऊन थांबलेला होता. ह्याच्या अंगावरचे जे डिझाईन आहे त्याच्यामुळे लोकांना बऱ्यापैकी हा विषारी साप वाटतोय, कारण जास्त डिझाईन आहे त्याच्यामुळे. पण फक्त डिझाईनवर साप विषारी की बिनविषारी हे लक्षात घ्यायचं काम नाही. तो साप कोणता आहे, त्याच्या अंगावरचे जे पट्टे आहे त्याच्यावरून ओळखायचं. प्रत्येक वेळी आम्ही सांगतच असतो साप कोणता विषारी कोणता बिनविषारी, तो ओळखायचा कसा. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या तर साप तुम्हाला ओळखतील, तो विषारी आहे का नाही ते पण लक्षात येईल. नानेटी जातीचा साप आहे, बिनविषारी येतोय. ह्या सध्या ह्या पावसाळ्या दिवसात जास्त प्रमाणात हा बाहेर निघतो. बघून घ्या, अंगावरती अशा साईडला दोन लाईन आहेत, मध्ये काळसर आणि त्याच्यावर का छोटे छोटे काळे स्पॉट आहेत जराशे मोठ्या आकारात, आडवे पट्टे याच्यावर, ज्याप्रमाणे तुमच्या कुकरी सापावरती येते त्याप्रमाणे पट्टे त्याच्या अंगावरती. व पाठीमागे ट्रिंकेट साका सापासारखा अर्धा पूर्ण पट्टा येतोय पाठीमागे. अशा दोन वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हा साप आहे, अर्ध्यापासून वेगळी, अर्ध्यापासून पाठीमागे वेगळी. त्यामुळं साहजिक विषारी साप वाटतोय, पण ओळखून घ्या, बिनविषारी साप आहे हा. त्याला सुरक्षित आपण सोडूया. कारण काही वेळापूर्वी आपण विनीत प्ले ग्रुपच्या तिथं जो साप धरलेला आहे नानेटी जातीचा, त्याला इथं रिलीज करतोय. आपल्यासोबतचे हे लहान मुलं आहेत, ह्यांना आपण सापांच्या बाबतीतली भीती दूर घालवण्याचा यांचा प्रयत्न करतोय, यांना सापांच्या बाबतीत माहिती देतोय व पुढची पिढी या सापांच्या बाबतीत भयमुक्त होईल व साप वाचवण्याच्या कामात सुद्धा सक्रिय राहील. वेगळं पट्ट्या दिसते ते बिनविषारी असं कुठं आहे? हम्म, आता राहिला असेल, गेला असेल. हा
तिथनं हलून दिलेलं नाही.
कुठं ती इथं का
कुठे गेले?
त्या ब्लॉकेटच्या आत गेलं या.
ह्याच्या?
तिकडं आत.
नानेडी नानेडी एक सापडलेला आता एक. मित्रांनो, आता चिंचणीत आपण स्टँडवरती आहोत. जरा पावसामुळे या सापाची संख्या वाढली, हे साप जास्त प्रमाणात निघून यायला लागलेत. काल एक आपल्याला विनीत प्ले ग्रुपच्या इथं सापडलेला. आता इथं स्टँडवरतीच वसंत जाधव आहेत, ह्यांच्या घरामध्ये हा साप आढळून आलेला आहे. पावसाळ्यात हा साप जास्त ॲक्टिव्ह होतो, त्यामुळे जास्त प्रमाणात हे साप बाहेर निघतात. नानेडी जातीचा बिनविषारी सर्प आहे. हे ओळखणे एकदम सोपा आहे. साप राखाडी कलरचा येतोय, त्याच्यावर ब्लॅक कलरच्या आडव्या पट्ट्या आहेत व अशी पिवळ्या कलरची लाईन पाक शेपटापर्यंत जाते दोन्ही बाजूपासून. घ्या इकडं. काही वेळापूर्वी वसंत जाधव यांच्या घरामध्ये जो आपण नानेडी जातीचा सर्प पकडलेला आहे त्याला इथं आपण सोडतोय. जास्त करून लोकवस्ती शेजारी आढळणारा हा साप आहे, बिनविषारी साप आहे, हे ओळखून घ्या. ह्या सापाची जास्तीत जास्त लांबी शंभर ते एकशे वीस सेंटीमीटरच असते. तपकिरी करड्या कलरमध्ये साप येतोय. अंगावरती बघू शकता पिवळ्या कलरच्या लाईन आहे दोन साईडने, त्यामुळे हा साप ओळखणे एकदम सोपा आहे. चार चार ते पाच महिन्यात त्याची पिल्लं बाहेर पडतात अंड्यातून. अंड्याची संख्या पण एक दहा ते वीसच्या दरम्यान असते, परंतु सगळे काही पिल्लं याच्यातून बाहेर पडत नाहीत. हा साप मारू नये, पावसाळ्या दिवसात जास्त प्रमाणात हा साप बाहेर पडतोय, त्यामुळे विषारी साप तर ह्याला मुळीच समजू नये. ठीक आहे.